नवीन Nashik सिडको परिसरामधील स्वामी विवेकानंद नगर राणीनगरमध्ये सेक्टर N 34 आणि 35 या इमारतीमध्ये मनपाचे पाणी गेल्या 8 ते 10 दिवसांपासून गढूळ येत आहे. या ठिकाणी घरातील मनपाच्या नळांमधून पिण्याच्या पाण्यातून आळी आणि किडे आले असून नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. या दूषित पाण्यामुळे घरातील लहान मुलं आणि वृद्ध व्यक्तींचं आरोग्य धोक्यात आलं असून आजारी पडण्याचं प्रमाण वाढ झाली आहे. स्वामी विवेकानंद नगर या ठिकाणी N 34 आणि 35 इमारतीच्या सिस्टीममधून तिसऱ्या मजल्यावर पाणी अगदी कमी दाबानं येत असल्यानं रोजचीच ही तक्रार आहे. Nashikमध्ये पावसाच्या प्रमाणाची वाढ झाली असून धरणंही चांगल्या प्रकारे भरली आहेत. मग पाणी कमी दाबानं का सोडलं जात असून असा सवाल मनपा अधिकाऱ्यांना नागरिक करत आहेत. लवकरात लवकर या ठिकाणचे दूषित पाणी कमी दाबाच्या पाण्याची समस्या सोडवण्याची विनंती नवीन Nashik मनपा संबंधित अधिकाऱ्यांना नागरिकांनी केल्यात. अन्यथा महिला वर्गाकडनं आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळेस देण्यात आलाय.
आज गेल्या 3-4 दिवसापासून सिडको राणीनगर स्वामी विवेकानंद नगर परिसरात पाणी पुरवठा सुरळीत नाही. त्यातल्या त्यात थोडंसं पाणी येतं, 15 मिनटं थांबल्यावर पण ते अशा प्रकारे गढूळ पाणी, त्याच्यात आरोग्याला धोकादायक आळ्या दिसत आहेत, तुम्हाला दिसतील खालून या आळ्या. पाणी पुरवठा, पाणी सुरळीत नसल्यामुळे घरात पाण्याची टंचाई, टाकी भरत नाही आहे, काहीच नाही.
कातर घे खाली, कातर घे खाली, कातर ते घे खाली.
हे आरोग्यासाठी एवढं हानिकारक पाणी आहे की घरात आजारी पोरं, लहान लहान मुलं आहेत, आजारी पडतील, याचं कोणत्याही प्रकारची नगरपालिका दखल घेत नाही आहे.
दखल घेतली.
मग मी ऑनलाईन कंप्लेंट करूनसुद्धा 2 दिवस झाले ऑनलाईन कंप्लेंट केलेली आहे, तरीही पाणी पुरवठा सुरळीत नाही आहे. मी सकाळी रोज 5 वाजता उठून कॉक सोडणाऱ्याकडे लक्ष देतोय, पण तोही दिसत नाही आहे मला.
कोण उचलत नाही.
तर आता याच्यावर काय केलं पाहिजे? आणि घरात पाणी नसल्यामुळे आम्ही कुठं काय पाणी कुठून आणायचं?
आंदोलन करू.
याची दखल नगरपालिकेने, मॅडम कुमावत मॅडम यांनी स्वतः दखल घ्यावी.
Vedhnews प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.